राज्यातील काही भागात उन्हाचा चटका वाढत आहे तर काही भागात पाऊस हजेरी लावत आहे. राज्यात ही परिस्थिती पुढील पाच दिवस राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने आज म्हणजे चौदा मेला पुणे, सातारा आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील काही भागात हवामान विभागाने उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. उद्या म्हणजेच बुधवारी हवामान विभागाने मध्य महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील वाशिम, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात काही भागात वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर कोकणातील काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा अंदाज आहे. गुरुवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.